समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतात मुद्दामून राजकारणासाठी आणि मग दुसऱ्यांनाही करायचं की जातीवादी पक्ष आहे म्हणून हे खोटारडेपणा जो आहे हा आपण ओळखला पाहिजे. आणि हे सगळं जे काही षडयंत्र आहे हे काँग्रेसच्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं हे चालू असतं, ह्याचा आपण सगळ्यांनी कुठेतरी अभ्यास केला पाहिजे. आतापर्यंत तुम्ही बघा, जेवढं पंतप्रधान नरेंद्र मोदी, जेवढं भारतीय जनता पार्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांना किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिथं जिथं पाऊल खुणा उठल्या त्या त्या ह्याला जेवढं महत्त्व दिलं तेवढं काँग्रेसच्या राजवटीमध्ये कधी झालं नाही हे आम्ही बघितलंय. आम्ही सुद्धा काँग्रेसमध्ये होतो, माझे वडील सुद्धा काँग्रेसमध्ये होते, महाराज मंत्री होते, नाना इथं बसलेत, नानांनी त्यावेळेला जिल्ह्यातल्या, पण कधीही काँग्रेसनं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या कार्याला, कामाला जेवढी ताकद, जेवढं महत्व, जेवढं त्याला लोकांपुढे आणायला पाहिजे होतं तेवढं आणलं नाही.